हिंगणघाटमधील माझा प्रवास खरंच खूप सुंदर होता आणि मी तो शेवटच्या श्वासापर्यंत कधीच विसरू शकत नाही, कारण की माझी प्रेग्नन्सी, डिलिव्हरी आणि माझ्या स्वानंदीचं एक वर्षापर्यंतचं बालपण तिथेच गेलं आणि सगळ्या आठवणी त्याच खोलीतल्या आणि त्याच रूममधल्या होत्या आणि त्या सगळ्या काही मी कॅप्चर केलेल्या आहेत व्हिडिओद्वारे. आणि तो हिंगणघाटमधला प्रवास आज संपणार होता, कारण की ती रूम सोडावी लागणार होती आणि हिंगणघाटसुद्धा सोडावं लागणार होतं आम्हाला. सो आम्ही गेलो आणि स्वानंदीच्या सगळ्यात जवळचा <laughs> तिचा मित्र, जे की खालचे काका काकू होते, त्यांचा मुलगा कृष्णा, तिच्या त्याच्यासोबत ती खूपच अटॅच होती आणि खूपच जास्त आठवण येते तिला त्याची अजूनही. सो त्याच्यासोबत खेळायला लावलं तिला आधी गेल्यानंतर एक दीड तास चांगलं त्याच्यासोबत खेळायला लावलं. मनसोक्त मी म्हटलं त्याच्यासोबत आता तू <laughs> राहून घे, कारण की मग परत कधी जाणं होते आणि कधी नाही. वरती रूमची हालत तर जाऊन बघितली तर इतकी धूळ होती, भयानक धूळ होती. सो कारण की दोन महिने झाले रूम बंद होती आणि त्या कारणानं भयानक धूळ झाली होती. सो स्टार्टिंगला तर आम्ही गेल्याबरोबर झाडू पोछाच करून घेतला स्वच्छ आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पॅकिंग सुरू केली, कारण की ज्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी रात्र झाली होती, त्या कारणानं काही पॅकिंग वगैरे केली नाही, फक्त साफसफाई करून घेतली. आणि साफसफाई झाल्यानंतर मग स्वानंदीला घेऊन आली वरती आणि स्वानंदीने खरंच सगळं काही एकदम आठवलं तिला. ती अशी काहीच विसरली नव्हती. तिथे गेल्यानंतर अशी तिने नवीन आहे असं तिने रिॲक्ट केलंच नाही, तिला सगळं काही आठवत होतं असंच तिने रिॲक्ट केलं. आणि गेल्यानंतर ती एकदम खेळायला पण लागली आणि रात्र भरपूर झाली होती, त्या कारणाने आम्ही तेव्हा झोपून गेलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पॅकिंग सुरू केली. सगळीकडे तुम्हाला पसाराच पसारा दिसेल आणि हा दिवाण उघडणं चालू आहे सध्या, म्हणजे अहो उघडत आहे. आणि आज दुसरा दिवस आहे आम्ही आल्यानंतर. सकाळी आम्ही उठल्याबरोबर इकडेच कामाला लागलो आणि जिकडे तिकडे तुम्हाला पसाराच दिसेल, कारण की आता ते उघडणं वगैरे सगळं पॅकिंग चालू आहे. आणि बस आता नाश्त्याला मी थोडेसे साबुदाणा वडे करण्याचा प्लॅन केलेला आहे, कारण की भूक भयानक लागलेली आहे. आणि जेव्हा माझं लग्न झालं आणि जेव्हा मला समजलं की माझे मिस्टर जॉब करतात आणि दोन दोन वर्षांनी ट्रान्सफर होते, तेव्हा मी खूप जास्त हॅपी होती, खूप जास्त खुश होती की चला दोन दोन वर्षांनी ट्रान्सफर होणार आहे आणि मला वेगवेगळे गाव बघायला मिळणार आहे, खूप जास्त. आणि कळंबला पण असताना मी तिथे माझं लग्न झाल्यानंतर दोन महिन्यातच आमची ट्रान्सफर झाली होती, कारण की त्या ते आमच्या लग्नाच्या दीड वर्ष आधीपासूनच तिथे जॉबवरती होते आणि दोन महिन्यात ट्रान्सफर झाली, ते आम्ही राहिलो, दोन महिने राहिली मी आणि नंतर तिथून सामान नेलं होतं, दोन महिने राहिली, नंतर इकडे ट्रान्सफर झाली, इथे आलो. आणि इथे आल्यानंतर मी भरपूर दिवस झाले ट्रान्सफरची वाट बघत होती, कारण साधारण दीड वर्षात होते ट्रान्सफर, दीड किंवा दोनही वर्ष होतात कधी.
आणि वाट बघत होती. आणि आता मला कळत आहे की किती कठीण असतं हे सगळं काही, कारण की सगळं काही आपण एक स्त्री जेव्हा एका घरात राहते तेव्हा त्या घराला घर ती बनवते, कारण त्या ह्या तर फक्त रूम होत्या जेव्हा मी आली तेव्हा, आणि याच्यात मी पूर्ण सजवणं, ते पूर्ण लावणं सामान आणि त्याच्यात घर पण आणणं हे स्वतः मी केलं. आणि आता हे सगळं काही आणि या पूर्ण घरामध्ये कुठे काय आहे, कसं आहे, सगळं काही मला माहीत आहे. आणि हे माझं खरंच हे घर माझ्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे का जवळचं आहे, तर त्याच्या मागचं कारण म्हणजे माझी स्वानंदी आणि माझी प्रेग्नन्सी. मी जेव्हा कळंबहून इकडे आली तेव्हा मी सेकंड मंथ चालू होता मला प्रेग्नन्सीचा, आणि इथे आल्यानंतर पूर्ण प्रेग्नन्सी माझी या घरामध्ये गेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी स्वानंदी जेव्हा झाली तेव्हा हिंगणघाटमध्ये झाली आहे माझी स्वानंदी, आणि पहिल्यांदा ती झाल्यानंतर याच घरात आली होती आणि म्हणून माझ्यासाठी हे घर खूप स्पेशल आहे. तिचं पूर्ण बालपण, दीड वर्षापर्यंतचं बालपण या घरात गेलेलं आहे. प्रत्येक आठवणी माझ्या स्मरणात आहे. आणि मी व्हिडिओमध्ये पण मला सगळ्यात मोठा आनंद तर तो आहे की मी भरपूर व्हिडिओ काढलेले आहेत आणि ते यूट्यूबवरती टाकलेले आहेत. मी जेव्हा कधी मला या घराची आठवण येईल मी तेव्हा ते व्हिडिओ बघू शकते आणि त्या आठवणी ताजा करू शकते. तर पण मी तेव्हा विचार नव्हता केला की हे सगळं काही किती कठीण असते. मला तर तेव्हा छान वाटत होतं की चला दोन दोन वर्षात ट्रान्सफर होणार आहे, वेगवेगळे गाव बघायला मिळणार आहे, नवीन नवीन लोकं भेटणार आहे. पण खरंच आपण जिथे ॲडजस्ट झालेलं असतो ते सगळं काही तोडून दुसऱ्या ठिकाणी जाणं खूप जास्त कठीण असते, खूप जास्त. आणि आज मी ते फील करत आहे. खूप जास्त दुःख आहे आणि तेवढीच एक्साइटमेंटसुद्धा आहे, कारण दुसऱ्या ठिकाणी जाण्याची, तिथेही नवीन लोकं आता आपल्याला ओळखी करायची असते, तिथे नवीन लोकं जोडायची असतात. पण दुःख थोडं जास्त आहे एक्साइटमेंटपेक्षा, असं मला फील होत आहे. चला आता पॅकिंग चालू आहे, पॅकिंग करून घेतो आणि मग निघायचं आहे.
सर्दी झाली म्हणजे.
सर्दी स्वानंदी. सानू, सानू तू कुठे गेला? कुठे गेली होती सानू तू? अरे यार लाईट गेली. काय पाहिजे पिल्लू तुला? दे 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 हळू. Thank you. देऊ देऊ तुला परत. ओके.
सानू, तुझा हत्ती कुठे आहे पिल्लू? सानू, सानू. नाही, मी नाही घेत आता, बस. नाही ना, नाही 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 नाही. तुझा हत्ती कुठे आहे बाळा? कुठे आहे दाखव मला. अच्छा, तो आहे. आणि तुझी खुर्ची, तुझी चेअर, चेअर कुठे आहे पिल्लूची माझ्या? ही आहे. आणि तुझी सायकल बाळा? हत्ती पण आहे तिथे. हो. आणि तुझी सायकल, तुझी सायकल कुठे आहे बाळा? ती सायकल आहे माझ्या पिल्लूची. बाबाचं हेल्मेट कुठे आहे? बाबाचं हेल्मेट सानू? नाही नाही, ते ते तिकडे दूर बघ, दूर थोडं. नाही तिकडे नाही, ते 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 तिकडे कुठे आहे हेल्मेट? हेल्मेट बाबाचं नाही, ते तिकडे आहे. हा, दिसलं माझ्या बाळाला. चला तर आज फायनली आम्हाला हिंगणघाट सोडावं लागणार आहे, कारण आज पूर्ण पॅकिंग झालेली आहे. आतमध्ये पण आहे थोडंफार पॅक. काय बाळा, तुम्हाला का असं हे करत आहे? हां दे जा, बाय. तर सगळी पॅकिंग झालेली आहे. हलका हलका पाऊस चालू आहे इथे, बघू शकता ओला आहे सगळं, इथे पण ओला आहे. तर हलका हलका पाऊस चालू आहे, त्याच्या कारणाने थोडंसं थांबलेलं आहे. आणि सकाळचे आठ वाजले आहेत आता, आम्ही थोडंसं पहाटेच उठलो. तर झालं आता गाडी वगैरे येईल आणि पूर्ण सामान टाकून मग जावं लागेल. खूपच वेगळी फिलिंग आहे, पण छानही वाटत आहे. चला आता चहा पाणी झालेला आहे. स्वानंदीचा असाच राडा चालू आहे, कारण की भरपूर अशी पॅकिंग आहे ना, पूर्ण घरादारामध्ये असे बोचके पडलेले आहेत हे बघा असे, त्या कारणाने स्वानंदीचं चालू आहे. इथे पण थोडंसंच आहे. अरे बापरे, चहा गेला, तिच्या खाली पण गेला असेल. अरे बापरे. आपण चाललो पिल्लू, आज आपण बम चाललो. हं? तुला चालायचं तिकडे? हो बम.
दादा.
दादा नाही आता, दादा इथेच, कृष्णा दादा हिंगणघाटलाच राहील. तू मोठी झाल्यावर येशील ना कृष्णा दादाला भेटायला? हा पिल्लू?
हा.
हो. <laughs> बममध्ये गाडी भरणं चालू आहे. माझे केस कशाला ओढायचे तुला विनाकारण?
तिच्या लाईफमधला प्रेमाचा भाग पहिला तोच आहे.
असे दात कशा? <laughs> इथपर्यंत सगळं काही ठीक होतं, पण जेव्हा सामान खाली न्यायला लागले आणि गाडीमध्ये भरायला लागले तेव्हा माझी हार्टबीट इतकी भयानक वाटली होती की मी सांगू पण नाही शकत. आणि पूर्ण बी पी लो झाल्यासारखी फिलिंग येत होती मला.
जेव्हा गाडी आली आणि गाडीमध्ये सामान भरायला सुरुवात झाली, मला तेव्हा फील झालं, तेव्हा स्पार्क झालं की नाही, आत्ता आपल्याला रूम सोडावी लागणार आहे. आणि तेव्हापासून मी फक्त त्या सामान जात होतं घरातून आणि त्या रिकाम्या भिंती मला बघत होत्या आणि मी त्या रिकाम्या भिंतींना बघत होती. म्हणजे ती फिलिंग मी खरंच शेअर नाही करू शकत तुमच्यासोबत. व्हिडिओमध्ये तर मी सांगत आहे, तुम्हाला असं वाटेल की ही काहीही सांगत आहे, पण खरंच ते मी फील केलेलं आहे की पूर्ण घर रिकामं झाल्यानंतर माझ काय फील केलं मी ते फक्त मीच सा मीच फील करू शकते, मी सांगू नाही शकत. आणि पूर्ण घर खाली झाल्यानंतर पूर्ण क्लीन कर करून घेतलं घर, कारण की भरपूर अशी धूळ वगैरे होती आणि साफसफाई वगैरे करून घेतली पूर्ण घराची. आणि साफसफाई झाल्यानंतर दिवा वगैरे पण लावून घेतला देवाजवळ. एका स्त्रीचं मन किती वेगळं असतं ना, नाजूक पण असतं, वेगळं पण आणि विचित्र पण असतं. तेव्हा मी माझ्या मनात इतके काही प्रश्न चालू होते आणि इतकं काही गोंधळ चालू होता, किती दुःख होतं, थोडाफार आनंद पण होता. आणि त्याच्यामध्येच माझं सामान जे गाडीमध्ये भरणं चालू होतं, मला त्याचीही भीती होती की आपल्या सामानाला पण काही नाही झालं पाहिजे, आपलं सामान पण तुटलं नाही पाहिजे, सगळं काही व्यवस्थित राहिलं पाहिजे, पाणी पण नाही आलं पाहिजे, पाण्याचं वातावरण होतं तर आपलं सामान ओलं होईल. आणि रूम पण सोडत होती, रूम पण स्वच्छ करून द्यायची होती मला, देवाकडे प्रार्थना पण चालू होती आणि सगळंच काही एकत्र चालू होतं. म्हणजे बाईचं जीवन ना असंच असतं सेम, की तिला नवऱ्याची पण काळजी असते, तिला मुलाबाळाची पण काळजी असते, तिला तिचं प्रत्येक गोष्टीवर तिचं प्रेम असते, तिच्या घरावरती प्रेम असते, तिच्या प्रत्येक वस्तूवरती तिचं प्रेम असते, तिच्या कपाटातल्या प्रत्येक <laughs> साडीवरती, त्या कपड्यांवरती सुद्धा प्रेम असते. आणि एवढे सगळे विचार माझ्या मनामध्ये चालू होते आणि शेवटी तो माझ्या मनात स्फोट झालाच आणि <laughs> माझं रडणं सुरू झालं. कारण की मी एवढं काही एकत्र सहन करत होती, दोन तीन तास मी सहन केलं आणि माझं रडणं सुरू झालं. चला, झालं पूर्ण रूमाखाली. आज सोडावं लागणार आहे मला हिंगणघाट. माझ्या तर घशातून आवाजही नाही निघत आहे. तर माझा गॅस होता. पूर्ण रूम खाली झाले आहेत आता, क्लीन करून दिले आहेत मी. सामान भरणं चालू आहे. देवाजवळ दिवा पण लावलेला आहे. झालं, स्वतःवर कंट्रोल नाही होत आहे.
पूर्ण क्लीन. दोन वर्ष कुठे एका जागेवर राहिल्यानंतर खूप वाईट वाटतं. दोन वर्ष म्हणजे पण जास्त झाले. असू द्या. रूम सोडताना मला व्हिडिओमध्ये भरपूर काही बोलायचं होतं, भरपूर काही माझ्या म्हणजे भरपूर काही अशा आठवणी सोडायच्या होत्या. पण खरं सांगते, ते रडू काही मला आवरलं नाही आणि मी काही बोलू शकले नाही, कारण माझा कंठ इतका भरून आला होता की माझ्या घशातून आवाजसुद्धा निघायला तयार नव्हता. तुम्ही जसं की व्हिडिओमध्ये बघू शकता, माझ्याच्यानं बोलणंसुद्धा मला अवघड झालं होतं. पण शेवटी मी खरंच स्वतःला खूप कंट्रोल केलं आणि देवाजवळ दिवा लावला आणि जो काही त्या रूममध्ये जो कोणी राहील त्याला फक्त सुखात, ऐश्वर्यात आणि आनंदात राहू दे हेच मागितलं देवाला. आणि सगळं काही घर पूर्ण निरखून बघितलं, एकदा कॅप्चर करून घेतलं मोबाईलमध्ये सुंदर असं. स्वानंदीलासुद्धा दाखवून घेतलं. खाली झालं होतं घर, पण तरीसुद्धा दाखवून घेतलं. सगळ्या कोण्या कान्याकोपऱ्यात माझ्या आठवणी तर होत्याच, पण त्या सगळ्या काही बघून घेतल्या आणि स्वानंदीला पण दाखवून घेतल्या.
आता बघ, काहीच नाही राहिलं घरामध्ये, काहीच नाही मग माझ्या बाबाच्या घरात आता. हे बघ, गॅस पण नाही, काहीच नाही.
सगळं गेलं, सगळं सामान गेलं, सगळं गेलं.
हा, जय जयच आहे फक्त पिल्लू.
जे जे गेलं, इकडे गेलं, पाय कपाट गेलं, टीव्ही गेलं, दिवाण पण गेलं, सगळं गेलं रे बाळा, सगळं गेलं रे.
झालं मग आता आपल्याला दुसऱ्या घरी जावं लागते.
जे जे करून टाक ना आता, जे जे करून टाक, जे जे करून टाक ना, जे जे करून टाक.
जय जय करा आता, जय जय बाबाला.
चाललो म्हणा आम्ही, चाललो म्हणा आम्ही जे जे करून. कर ना जे जे, जे जे कर ना, जे जे.
अरे बापरे.
फुटला जे जे केलं मग बाबानं. जे जे केलं, हो फुटलं तो, हो फुटला, हो फुटलं मग फुटलं. हो चल लक्ष्मी माता सुखाची ठेवा.
आवाज दे, आवाज दे पिल्लू. दादा म्हण. हा, प्लेट घे म्हणते, प्लेट घे. अरे बापरे.
हॉटेल बघून घे, गाडी घेऊन येतो इकडं.
हा
हो घेऊन ये.
चिल्लर टाकून देतो.
जा जा मग काकू देऊ, जा मग, जा काकू देऊ.
काकू टापू टापू.
वाट्या गिट्या काय राहू दिल्या असत्या तर गौरव पण दिल्या.
सानू कुठं चालली तू? जय जय बाबा कुठं आहे रे पिल्लू?
ए प्रत्येक देवाला नमस्कार केला.
हम्म कुठं आहे रे पिल्लू जय जय बाबा? हे इथं आहे. हां, हे इथं आहे.
आणि शेवटी येत्या वेळी काकूंकडे गेलो. काकूंनी खूप छान आमच्यासाठी नाश्ता केला होता, आलू वडे पोटभर आम्हाला पोटभर खाऊ घातले आणि स्वानंदीलासुद्धा त्यांच्याकडे नेलं. मस्तपैकी काकांनी त्याच्यासाठी मस्त गिफ्ट आणले होते आणि काकू पण खूप इमोशनल झाल्या होत्या आणि मीसुद्धा खूप इमोशनल झाली होती, आई पण इमोशनल झाली होती. पण सगळं काही सगळ्या गोष्टींना आवर घातला आणि समोरच्या वाटचालीला सुरुवात केली.
चला, फायनली आता सगळी पॅकिंग झालेली आहे, सगळी गाडीमध्ये पण गेलेली आहे. ही एक बॅग आहे आणि हे पोछाचं आहे, जे की मला आता तिथे जाऊन, नवीन घरी जाऊन तिथे पोछा आणि झाडू मारायला लागेल, त्याच्यासाठी हा झाडू ठेवलेला आहे. तर त्याच्यासाठी ठेवलेला आहे. आता झाला, निघायचं आहे. सो आता आपण हिंगणघाट सोडण्याचा व्लॉग हिंगणघाटमध्येच एंड करत आहोत. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि आमची ट्रान्सफर कुठे झाली, कोणतं गाव भेटलं, हे सगळे काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर त्याच्यासाठी तुम्ही पुढचा व्लॉग बघायला अजिबात विसरू नका, कारण आता इथून डायरेक्ट आम्ही तिथेच चाललेलो आहोत. So stay connected, bye, see you, take care.